नमस्कार, आज मी तुम्हाला हरीण या प्राण्याची माहिती सांगणार आहे. हरीण हा अतिशय गरीब, आखीवरेखीव, निरागसपणा, डोळ्यातील करुणा असे वर्णन असलेला प्राणी म्हणजे हरीण. आपण ज्याला ओळखतो तो सोनेरी रंगाचा, अंगभर पांढरे ठिपके असलेला नाजूक असा हरीण. आज याच हरणाबद्दल आपण थोडी माहिती जाणून घेऊयात. हरीण हा प्राणी 80 किमीच्या वेगाने धावू शकतो. हरीण हा प्राणी एक शाकाहारी प्राणी आहे, जो झुडपांचे शेंडे, फांद्या आणि गवत खातो. हरणाचे उदर हे 4 कप्प्यांचे असून ते रवंथ करण्यास योग्य असते. हरणाचे पाय लांब असतात. हरणाचे रंग हे निसर्गाशी मिळते जुळते असतात, म्हणजेच ते हिवाळ्यात आणि पावसाळ्यात गडद असतात, तर उन्हाळ्यात त्याचा रंग फिक्का पडतो. हरणाला 32 दात असतात. हरीण हे कळपाने राहते. जगात विविध आकार आणि रंगसंगतीत हरीण आढळते. हरीण हे सहसा घनदाट अरण्य, वाळवंट, मैदानी जंगले आणि पर्वतरांगांवर दिसून येते. जगभरात हरणाच्या 60 पेक्षा जास्त प्रजाती आहेत. अँटार्क्टिका हा खंड सोडल्यास बाकी इतर सर्व खंडांमध्ये हरीण आढळते. नर हरणाला इंग्रजीमध्ये बक म्हणतात, तर आकाराने मोठ्या असणाऱ्या नरांना स्टॅगस म्हणतात. मादा हरणीला डो किंवा हिंड असे म्हटले जाते. हरणाची सर्वात मोठी प्रजाती ही आयरिश जायंट डिअर आहे व दक्षिणी पुडू ही हरणाची सर्वात लहान प्रजाती आहे. प्रजातींच्या आधारावर हरीण 10 ते 25 वर्ष जगतात. पृथ्वीवरील इतर जीवजंतूंपैकी हरणाचे डोळे हे सर्वात मोठे असतात, त्याचबरोबर ते खूप सुंदर असतात. हरणाची रात्री पाहण्याची क्षमता ही खूप चांगली असते. तसेच हरणाची वास घेण्याची आणि ऐकण्याची क्षमता देखील खूप तीव्र असते. हरणाची शिंगे ही वेगाने वाढतात. हरीण हे 10 फूट उंचीपर्यंत उडी मारू शकते. हरणाची उंची ही 1.7 मीटर असून त्याचे वजन हे 30 ते 75 किलोग्राम असते. हरीण हा प्राणी फारच चपळ, वेगाने पळणारा, घाबरट स्वभावाचा असा गरीब प्राणी आहे. हरीण ज्या वातावरणात वाढते त्याचप्रमाणे त्याचे पाय असतात. हरीण खूप चांगले पोहतात. भारतात हरणाच्या 4 प्रजाती आहेत.
हरणाच्या सर्व प्रजातींमध्ये फक्त नर हरणांना शिंगे असतात, मादा हरणीला शिंगे नसतात. हरणाचे आयुष्य हे 6 वर्षांचे असून काही हरणे जास्त वर्ष जगतात तर काही हरणे कमी वर्ष जगतात. मादा हरिण ही नर हरणापेक्षा 2 वर्ष जास्त जगते. जर तुम्हाला चिंच या वनस्पतीची माहिती हवी असेल तर वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करा. धन्यवाद. जर तुम्हाला मी दिलेली हरिण या प्राण्याची माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.